कल्पद्रुम पतसंस्थेस बँको पुरस्कार मिळाल्याबद्दल पतसंस्था कर्मचारी संघटनेकडून सत्कार. शिरोळ तालुक्यातील हसूर येथील स्वमालकीच्या जागेत भव्य अशा पतसंस्थेचं इमारत उभारून सभासद हेच आमचे दैवत म्हणून नावाप्रमाणे सेवा देणारी कल्पद्रुम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था हसूर या संस्थेस नुकताच वीस कोटी ते पंचवीस कोटी ठेवी असणाऱ्या ग्रामीण विभागामध्ये बँको ब्ल्यू रिबन दोन हजार चोवीस प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाले आहेत. याचंच औचित्य साधून शिरोळ तालुका पतसंस्था कर्मचारी संघटनेच्या वतीनं संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, मॅनेजर व सेवक वर्ग यांचा सत्कार करण्याचं आयोजलं होतं. त्यानुसार शनिवारी पतसंस्थेस भेट देऊन उपस्थितांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संघटनेच्या वतीनं अध्यक्ष रमेश कुमार मिठारे, जनरल सेक्रेटरी बाबासो पाटील, संचालक श्रीमती भारती मोरे, संजय पोद्दार, सुभाष शिरगावे, राजेश बुबणे यांनी सत्कार केला. यावेळी संस्थेचे संचालक तेजकुमार मानगावे, अभयकुमार पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील, सेवक बाबासो सुतार, गुणधर मानगावे, राहुल मिंचे, सूरज पाटील, शीतल शेटबाळे आदी उपस्थित होते. बँको पुरस्कार मिळाल्याबद्दल परिसरातून कल्पद्रुम पतसंस्था परिवाराचे कौतुक होत आहे. हसूरहून Basav Kranti न्यूजकरिता शीतल कुडचे.